एक गोष्ट मला आठवतही नाही आहे, माझ्या बकेट लिस्टमधून किती वर्षांपासून पडून होती, लिटरली पडून होती, या धूळ खात पडून होती की मला माझ्या भावंडांसोबत कुठेतरी जायचं आहे. मित्रमैत्रिणींसोबत फिरणाऱ्यातली मी नाही आहे, मला भावंडांसोबतच फिरायला आवडेल, पण ते खरंच कुठेच घेऊन गेले नव्हते. मी दरवेळेला त्यांना आपण कधी जायचं, आपण कधी जायचं असा प्रश्न विचारून इतकं पिडलं होतं की ह्या वर्षी, सॉरी 2024च्या डिसेंबरमध्ये दादा, भैया, शुभम आम्हाला घेऊन गेले आणि आम्ही खरंच खूप मजा केली. हा सगळा त्याचाच व्लॉग आहे, तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा आणि एन्जॉय करा.
म्हणून तो वेळ गेला आमचा.
आम्ही इथनं बॉम्बला
बिचारा सिद्धी नाही.
त्याला सांगितलं होतं चल म्हणून, ऐकायला नको.
विचार कसलं.
कसल्या परीक्षा देताय काय माहिती.
परीक्षा काय ते NCC ला कोण विचारते माझ्या नावाने.
कसं कसं बोलायचं, पण मग पुढे काय बोलायचं?
मी अशा त्या आधी स्क्रिप्ट करा. मी आता हे केलं, आता लगेच स्क्रिप्ट तयार करायला हवी आधी. मी पुढे पुढे असाच चॅनल सुरू करणार आहे,
आंबेडची पालखी इथे येते
कसा
हे असंच बोलणार.
माहिती आहे काय?
तोच वाढवणार आहेस की दुसरा करणार आहे?
तोच तुझ्यासारखं आम्ही दोन दोन नाही कोणा सांभाळू शकते.
म्हटलं मी पाठी कोण नाही ना,
नाही.
नाही
मग आपण एकदा आता इथनं आलेलो होतो.
तेच म्हटलं मी गेलो नाही, मला आठवतं.
हे कातळ शिल्प इकडेच आहेत.
तो आता
त्यांचं समुद्र जरा बघतील.
कार्तिक जागा राहा.
आम्हा 9 भावंडांमध्ये कार्तिक सगळ्यात लहान आहे आणि त्याला सकाळपासून एवढंच माहीत होतं की आपण डायरेक्ट समुद्र बघायला जाणार आहोत. समुद्र तर आम्ही पाहिलाच, पण त्याआधीही आम्ही कुठे कुठे गेलो आणि त्यामुळे त्याला जागा ठेवणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं.
तिकडे बघ
आम्हा भावंडांची ही टोळी सगळ्यात पहिले धडकली ती कराटेश्वर मंदिरात. ratnagiri जयगडमध्ये असलेलं श्री शंकराचं स्वयंभू असं हे स्थान कराटेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि इथलं मुख्य आकर्षण जे माझ्यासाठी होतं ते म्हणजे इथला समुद्र इतक्या जवळून दिसतो ना तो, मी कार्तिकला तेच दाखवत होते.
ना ते ते आहे, ते दिसलं काय? जाऊन बघा, खाली जाऊन बघायला तिथं.
हात मारू काय पाटणं.
तर किती जवळ आहे बघ तो.
उंचावरून साधारणतः 30 एक पायऱ्या उतरून खाली गेलो ना की कराटेश्वराचं हे मंदिर लागतं. या मंदिरात जाताना त्याच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पांचं सुद्धा देऊळ आहे. कराटेश्वराच्या मंदिराचं बांधकाम हे पूर्णतः जांभ्या दगडात आहे आणि या मंदिराचं बांधकाम आणि त्याची सध्याची परिस्थिती यावरून हे मंदिर किती जुनं असू शकतं याचा आपल्याला अंदाज येतो. ज्या दिवशी आम्ही तिथे गेलो त्या दिवशी नेमका रविवार होता. वीकेंड असल्याने गर्दीसुद्धा होती आणि या मंदिरात असलेल्या एका खिडकीतून समुद्रसुद्धा दिसतो. तेच माझं मुख्य आकर्षण होतं.
काही जण तिथे अभिषेक वगैरे करण्यासाठी आले होते, त्यामुळे आम्ही लांबूनच नमस्कार केला आणि बाहेर पडलो. या पायऱ्या आपल्याला घेऊन जातात त्या गणपती बाप्पांच्या देवळात.
मी तो व्हिडिओ
धर भैया, भैया पकड. भैया सग
गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आमची स्वारी निघाली ती समुद्र बघायला. जसं आपण एरवी बघतो की वाळूच्या किनारी समुद्राच्या लाटा येतात, आपल्या पायांना स्पर्श करून मागे जातात, तशी ही समुद्राची बाजू नाही आहे. तर समुद्राचं पाणी मोठमोठ्या दगडांवर येऊन आदळतं आणि त्यातून जे दृश्य निर्माण होतं तर ते बघणंसुद्धा किती सुंदर असतं, तर तेच बघायला गेलो होतो.
लॉकडाऊनच्या आधी.
लॉकडाऊन जातो.
होय होय ना रे, होय लॉकडाऊनच्या आधी.
दादा भैया कर, धर ना.
पाठवून.
हा जाऊ, चालू आहे ना
हा थांब, हा सरळ बरोबर.
बघितला समुद्र आहे ना मोठा.
फोटो काढायला हवा कुठं काढायची असली तर तिथंच चांगली ती दिदी आहे तिथं. बाकी अर्ध
भैया? हा तोच आहे जिंदालचा.
समुद्राच्या अगदी बाजूलाच ही गोड्या पाण्याची सुद्धा एक जागा होती. गोडं पाणी इन केस अगदी साखरेचं पाणी नाही, जसं आपण घरी नॉर्मल पाणी पितो तसंच, पण खाऱ्या पाण्यापेक्षा वेगळं. तर ती जागा होती इथे. आणि खरंच एक आश्चर्याची गोष्ट आहे ना की समुद्र इतक्या जवळ असताना सुद्धा इथे गोड्या पाण्याचे झरे आहेत.
गोड आहे
गोड म्हणजे
म्हणजे आपल्या ह्याच्यासारखं.
समुद्रात काय बोल सांगा.
कार्तिक हे बघ पाणी कुठून येतंय, कुठून कुठून येतंय बघ.
काय काय
ए, इकडे बघा दादा भैया.
माझा काढला, माझा काढला,
कुठं चालला?
माझा काढला इथं नाही आता.
चांगला आलाय का?
काय
व्हिडिओ. कार्तिक इकडे बघ.
पाटणं काढ
भैया भैया
हाय कर, हाय कर.
काय कर.
मला ना
दादा बोल काहीतरी.
ते घरी जा.
इथं बोल ह्याच्यात. आता कुठे जायचंय?
आता इथून जयविनायक मंदिर बघायला जायचं,
आणि त्याच्यानंतर
त्यानंतर गणपतीपुळे.
आम्ही बसणार आहे बोटीत.
ते गणपतीपुळ्याला जायच्या आधी तिथे पोटपूजा करायला लागणार आहे.
मी तर पोट पुढे लागणार.
तेव्हा पाणी बघ कसं उसळतंय कार्तिक. हे बघ खाली.
तो पण तिथलं बघ.
हा
चालती.
अरे जयतोय आपलं म्हणून
सीन.
नमस्कार मंडळी,
आपण आलो
काय काय करू?
आपण आलोय
कराटेश्वर मंदिरात,
चालेल मंदिरात ना,
हा
शंकराच्या मंदिरात.
शंकराचं मंदिर आलं.
हा ratnagiri मध्ये आलो आहे.
आम्ही आलेलो तुम्ही लाभो बाजू.
मध्ये
मी तेवढंच करतेय.
चला
भैया आता आपण कुठे जाणार आहोत? ते मगाशी बघितलं ते ना?
आम्ही लोक बघितलं
दादा त्याच्या चॅनल साठी व्हिडिओ करतोय. मी संगमेश्वरी आणि हा समुद्र आणि हा भैया आणि हा दादा गुरुप्रसाद पंडित.
हा आलो आलो.
आम्ही आलो होतो कराटेश्वर मंदिरात आणि आता जायचंय जयविनायक. इथं सगळ्यांची परत फोटोग्राफी चालू झालेली आहे. दादा नाही बरा केला नाही, फोन पकडायला नको.
तुझ्याकडे पण आहे ना?
हाय पण तो आणला नाही.
मग ही चुकी केली.
ए
ऊन कमी झालं ना.
कराटेश्वराच्या महादेवांचं दर्शन घेऊन आम्ही गेलो गणपती बाप्पांच्या दर्शनाला. गणपती बाप्पांचं हे स्थान जयविनायक म्हणून प्रसिद्ध आहे.
हा
दादा आणि भैया सांगत होते की जयगडमध्ये जिंदाल कंपनीचा जो मोठा प्लॅन्ट आहे तर त्याच कंपनीने हा संपूर्ण एरिया डेव्हलप केला आहे आणि त्यांनीच हे मंदिरसुद्धा बांधलं आहे.
इथे गाडी आतमध्ये नेऊ शकतो. इकडे नसेल न्यायला, कुणी आणला तर नाही.
मंदिर खूप सुंदर आहे. मंदिराच्या आजूबाजूला सगळीकडे गार्डन केलं आहे आणि जिथे फोटोज व्हिडिओज खूप छान येतात आणि जिथे सावली पण खूप मस्त आहे. पूर्ण छान असा डेव्हलप केलेला एरिया आहे तो. तुम्ही नक्की जाऊन भेट द्या.
हा जायचंय?
कोण येतील?
तू ओढणी वर घे ना,
असं काय म्हणतोय?
ओढणी वर घे. अशी का घेतलीस?
हा, बाहेरच आहे ना, उद्या येणार. हो हो, सचिनला बोलवा त्याला C1 मध्ये. हो, चालेल. किती बोलतोय तो?
इथे पण कसला भारी येईल ना फोटो, इथे खाली बसून पाटी मंदिर.
कुठं? तिकडे काढायचे बघ, इथे जर सावली आहे तिकडे चांगलं आहे.
मला लांबून वाटते, लांबून असं आहे ना.
काय वाटते? रांगोळी
ते पाण्याचं तळ आहे मध्ये.
कुठे? इथे
हा.
जास्त जास्त लांबची पण नाही, 2 दिवसाआधीची गोष्ट सांगितली.
तो बघ, दिसला कार्तिक?
तो तिथे एक वाटतो.
आहे ना, तो बघा तिकडे.
खाली गेले असते का?
फोटो काढ शुभम.
कुठे जायचंय तुला? हा.
आम्हाला पुढे गणपतीपुळ्याला पण जायचं होतं, त्यामुळे कराटेश्वर आणि जयविनायक या दोन्ही ठिकाणी आम्ही काही जास्त रेंगाळत बसलो नाही. गेलो, पाहिलं, दर्शन घेतलं, आसपासचा परिसर पाहिला, फोटोज काढले, काही व्हिडिओज रेकॉर्ड केले आणि मग निघालो. जयविनायक मंदिराच्या बाजूलाच हे मारुतीचं सुद्धा देऊळ आहे. देऊळ म्हणण्यापेक्षा मारुतीची अशी उभी मूर्तीसुद्धा आहे. दादा बघा कसा करतोय. त्यानंतर इथे सगळेजण छान छान फोटोज काढत होते, व्हिडिओ करत होते. भैया इथे दादाला इन्स्ट्रक्शन देत होता की असा माझा फोटो काढ.
मी फोटो काढले तर बदकासारखे येतात.
पण तुझे वरनं होते, त्याचे खालनं आहेत.
असू दे. असं गोल सर्कल गिरकी घेतली तर किती छान फोटो येईल ना.
हा, ते असं.
ह्या साईडला नेमकी येणार आहे. ते तू पुढे बस.
ए
आ
स्वराज्यावर.
टाटा कर.
आमचा कार्तिक कंटाळायला लागला होता आणि त्याला कसंही करून रमवायचं होतं, म्हणून दादाने स्वतःचा फोन त्याला दिला आणि कार्तिकने त्याच्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली. त्यानंतर सगळ्यात शेवटचा जो स्पॉट होता तो म्हणजे गणपतीपुळे. आता तिकडे जाताना मध्येच ना एक किनाऱ्याची एक बाजू लागते समुद्र किनाऱ्याची, तर तिथलं हे रेकॉर्डिंग आहे. मला नेमकं माहीत नाही ती जागा कोणती, त्याला काय म्हणतात, पण एकदम असा निर्मनुष्य होती ती जागा. फोटोज काढण्यासाठी खूप छान होतं, कारण तिथे दुसरं आपल्याशिवाय कोणीच नव्हतं. त्यामुळे खूप छान छान स्पॉट होते, पण आम्ही तिथे काही थांबलो नाही, कारण सगळ्यांनाच भूक लागली होती. घरून कोणीच काहीच खाऊन निघालो नव्हतो. वाटेत आम्ही मध्ये चिप्स वगैरे खाल्ले, पण त्याने काय थोडी पोट भरतं. त्यानंतर गाडी थांबली ती डायरेक्ट गणपतीपुळ्याला जाऊनच.
आम्हाला नको
तिथेच एक हॉटेल होतं, तिथे आम्ही जेवलो.
तुला म्हणून.
मी काहीच जास्त रेकॉर्ड नाही केलं. कार्तिकने सोलकढी मागवली होती आणि तो त्याच्या जेवणाची वाट बघत होता. त्यानंतर मग आम्ही गणपतीपुळ्याच्या देवळात दर्शनासाठी गेलो. मला वाटलेलं की वीकेंड आहे, रविवार आहे, त्यामुळे गर्दी असेल, पण आम्ही दुपारनंतर गेलो होतो, तर त्यामुळे गर्दी अजिबात नव्हती. व्यवस्थित दर्शन घेता आलं. मंदिरात आतमध्ये मोबाईल किंवा कॅमेरा काही अलाउड नव्हतं, त्यामुळे तिथे काही रेकॉर्डिंग नाही केलं. पण तुम्ही बघू शकता गर्दी नव्हती. हा मंदिराचा बाहेरचा व्ह्यू आहे.
पुढच्या महिन्यात ना
आणि मी काय दाखवणार, कोकणातल्या सगळ्याच लोकांना गणपतीपुळे माहिती आहे.
मग दरवेळेला कलर
देवळाच्या रंगरंगोटीचं काम चालू होतं, कारण या जानेवारी महिन्यात दत्त जयंती नाही, सॉरी, गणेश जयंती असते आणि तिथे मोठा उत्सवसुद्धा असतो, तर त्याची जी तयारी चालू होती.
काय काढून दाखव.
त्यानंतर आम्ही सगळे गेलो बीचवर. कार्तिकला समुद्रात खेळायचं होतं, वाळूत खेळायचं होतं, तर त्याची ती इच्छा पूर्ण करायला. समुद्र कसला भारी दिसतोय ना, बघा.
आ
आवाज नाही आवाज.
छोटे छोटे
हा बघ कार्तिक खेकडा.
मोठे असं बोला ना,
बघ
माणसं पण होती
आ दिसता तिथं
डॉल्फिन असं आहे. हा दिसतात
काय?
मला ना. आता हे कसं आहे, आज तेव्हा आहे ना तेवढी बोटवाले नव्हते, त्याच्यामुळे ते आता नसतील.
हा मग आता म्हणून नसतील ते, गेले असतील.
हा म्हणजे काठावर जास्त येत नसतील, नाही तर दिसायचे चांगले मोठे मोठे.
तू तू तू
ती बघ, ती बघ लाट बघ कार्तिक. हिरवी. पाणी आलं, पाणी आलं.
जाणार पण तो
तू पाणी म्हणून पाण्याला जातो.
नाही नाही.
पाणी घेऊन
पुढे पुढे इथे पुढे जरा मोठा येणार आहे पाणी.
पाण्यामध्ये.
थांब थांब, उडू उडू पटकन. आणि आला आला आला, आता जायचं.
सावकाश. दुसरी काढ कार्तिक, दुसरी काढ.
किती?
ओ नाही, अ I E.
चालू.
क काढ क. हे बघ क, तुझं नाव काढूया मराठीत.
त्या दिवशी खरी मजा केली ती आमच्या कार्तिकनं. वाळूत खेळला, समुद्राच्या पाण्यात खेळला आणि त्याला असं खेळताना बघून आम्हा सगळ्यांनाच खूप भारी वाटत होतं, कारण त्याचं हे निरागस बालपण त्याला अनुभवता आलं आणि त्याच्या या वयात आम्हा सगळ्यांना त्याला तो अनुभव देता आला, ह्याचं खरंच आम्हाला खूप भारी वाटलं. आणि त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ना, खरंच काय सांगायचं. त्यानंतर थकून भागून आम्ही घरी परत यायला निघालो. शरीर थकलं होतं पण मन थकत नव्हतं. खरं तर आम्हाला प्राचीन कोकणसुद्धा पाहायचं होतं, पण वेळेअभावी ते पाहता नाही आलं. आता लवकरच दादा, भैया, शुभम ऐकताय ना, आम्हाला प्राचीन कोकण पण बघायचं आहे, तर त्यामुळे जाऊया येत्या मे महिन्यात.